16 ते 19 फेब्रुवारी 2024 दरम्यान जगभरात ग्रेट बकयार्ड बर्ड काउंट अंतर्गत कॅम्पस बर्ड काउंट उपक्रम राबविण्यात आला. भारतात देखील याचं आयोजन करण्यात आलं. अमरावती शहरात देखील सामाजिक संघटनांच्या पुढाकारानं कॅम्पस बर्ड काउंट या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतात हा पक्षी गणना कार्यक्रम बर्ड काउंट इंडिया आणि ई बर्ड इंडियाच्या माध्यमातून सिटीजन सायन्स या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण अमरावती शहरात सुद्धा वन्यजीव पर्यावरण संवर्धन संस्था वेक्स अमरावती आणि maharashtra पक्षीमित्र संघटनेच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर जयंत वडतकर यांच्या मार्गदर्शनात यावर्षी एकूण 5 महाविद्यालयांच्या परिसरात कॅम्पस बर्ड काउंट या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत शासकीय vidharbha ज्ञान विज्ञान संस्था, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय आणि शासकीय तंत्रनिकेतन अमरावती या महाविद्यालयाच्या परिसरात पक्षी नोंदणी कार्यक्रम पार पडला. यामध्ये त्या त्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. यावेळी या परिसरातील आपल्या सर्व पक्ष्यांची ओळख पटवून विद्यार्थ्यांना त्याची माहिती देण्यात आली आणि सर्व नोंदी ई बर्ड या संकेतस्थळावर करण्यात आली. या पक्षी नोंदणी कार्यक्रमासाठी डॉक्टर जयंत वडतकर, किरण मोरे, प्रशांत निकम, शुभम गिरी, संकेत राजूरकर आदींनी मार्गदर्शन केलं.
जगभरात सध्या जो ग्रेट बॅकयार्ड बर्ड काउंट हा एक पक्षी नोंदणी करण्याचा कार्यक्रम सुरू आहे, त्या अंतर्गत आज आम्ही अमरावतीमध्ये वेगवेगळ्या शैक्षणिक महाविद्यालयाच्या आणि विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये कॅम्पस बर्ड काउंट ह्या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कॅम्पस बर्ड काउंटमध्ये आपण त्या त्या परिसरात असलेले पक्षी, पक्ष्यांच्या प्रजाती याची नोंद करत असतो आणि यामध्ये आपण वेगवेगळ्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना पण सहभागी करून घेत असतो.